लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
ग्रामीण भागात लोड शेड बंद झालंच पाहिजे. ग्रामीण भागातील लोड शेडिंग बंद झालंच पाहिजे. ग्रामीण भागातील लोड शेडिंग बंद झालंच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळत पाहिजे. शेतकऱ्यांना दिवसा लाईट, शेतकऱ्यांना दिवसा लाईट, शेतकऱ्यांना दिवसा लाईट. रात्री लोड शेडिंग बंद, रात्रीचे लोड शेडिंग बंद. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील विजेच्या भारनियमन व विविध गंभीर समस्येंबाबत तालुक्यातील शेतकरी, विविध गावाचे सरपंच व वीज ग्राहक यांनी आक्रमक होत कोपरगाव महावितरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत महावितरणाचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी विविध मागण्यांचे निवेदन महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता राठोड यांना देण्यात आले असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी महावितरणाविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली आहे. सदर निवेदनात म्हटले आहे की कोपरगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात विजेच्या समस्या निर्माण झालेल्या असून चालू वर्षी पर्जन्यमान जेमतेम झालेले आहे. परंतु कालव्यांद्वारे चालू असलेल्या पाट पाण्याच्या आवर्तनामुळे पाणी पाझर होऊन काही प्रमाणात विहिरींना पाणी उतरलेले आहे. हे पाणी पिकांना देताना शेतकऱ्यांना पुरेशा दाबाने वीज उपलब्ध नसल्याने ते देता येत नाही. परिणामी मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान होत आहे. तर काही ठिकाणी अघोषित भारनियमन आहे. बहुतांश ठिकाणी वीज रात्री दिली जाते. सध्या तालुक्यात बिबट्या सदृश हिंस्र प्राण्याचा वावर वाढल्याने शेतकऱ्यांना ते पाणी पिकांना देता येत नाही. त्यामुळे विजेचे भारनियमन तात्काळ रद्द करून सर्व ग्राहकांसह शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा करण्यात यावा. शेती वीज पंपासाठी रात्रीऐवजी दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा. नादुरुस्त असलेले वीज रोहित्र विनाविलंब दुरुस्त करावेत. ग्रामीण भागातील पाणी पुरवठा योजनेचे कलेक्शन थकीत बिल बिल अभावी खंडित करू नये. ग्रामीण भागातील गावठाण फीडर अंतर्गत सर्व घरगुती वीज ग्राहकांना अखंडित वीज पुरवठा करण्यात यावा, अशा मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहे. सदर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. यावेळी शेतकरी, विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आपल्याला भेडसावीत आहे आणि हे जे संबंधित जे अधिकारी आहे, मी तर म्हणेन जार कातडीचे अधिकारी आहेत, यांना कुठली जाग येत नाही. यापूर्वी बऱ्याच तक्रारी आपण लेखी स्वरूपात तक्रारी केल्या, तोंडी स्वरूपात तक्रारी करून यांनी त्याच्यावर काही कार्यवाही केलेली नाही. वास्तविक पाहता रात्रीच्या वेळेस लाईट, संध्याकाळच्या वेळेस लाईट घालतात. मुलांनी अभ्यास कसा करायचा? एक तर जंगलामध्ये पाणी भरायला, शेतामध्ये पाणी जायला वाघाची भीती, बिबट्याची भीती, डुकराची भीती, अनेक पत्रव्यवहार करून सुद्धा यांना जाग येत नाही किंवा त्याच्यावर काही कारवाई होत नाही. तर आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्यांना बी काहीतरी जाग आली पाहिजे. संबंधित अधिकारी काल फोन करून सांगितलं की आम्ही हजर राहतो आणि त्यांनी सांगितलं आम्ही कुठे नाशिकला आहे, म्हणजे सकाळी दहा अकरा वाजता टाइम दिला असताना सुद्धा त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. म्हणजे आपल्या शेतकऱ्याची एवढी हेळसांडपणा आहे हे अधिकारी करीत आहेत. आमच्या शिंगणापूर गावातला प्रश्न पाहायला काही तर बोळी साहेब तारा तुटून पडल्या, मेन लाईन वरल्या, चार चार दिवस फोन करून सुद्धा येते नाही. डीपीवर जर काही ऑइल गेलं किंवा डीपी जळाली तर हे चार चार दिवस पाहत नाही. आणि यांच्या संबंधित जे अधिकारी आहे, कोणते वायरमन असतील, लाईनमन असतील, हे शेतकऱ्याकडे सर्रास सरळ सर्रास पैशाची मागणी करतात. याचा बंदोबस्त काहीतरी वरिष्ठांनी केला पाहिजे आणि तुम्ही आपण एकत्र येऊन हा एक मोठा लढा दिला पाहिजे. आणि माझ्या मला आठवत आहे यापूर्वी सुद्धा कैलासवासी कोल्हे साहेब असताना सुद्धा असे प्रश्न उपस्थित झाले, आपण या ठिकाणी आलो होतो. संबंधित अधिकाऱ्यांना तोंडाला काळं फासलं होतं, ही वेळ यांनी आता आणू नये. विनंती यांना माझी का आपण यांना या ही ही वेळ त्यांनी आणू नये, यांच्या तोंडा काळं केल्याशिवाय आपण राहणार नाही. हे काम जर झालं नाही तर.
हे लक्षात घेतलं पाहिजे का आपल्या शेतकऱ्यांचे काय हाल चालू आहे. अहो शेतकऱ्यांना रात्री लाईट येते, रात्री अकरा वाजता लाईट येते, कधी जायचं अकरा वाजता शेतात, कसं पाणी भरायचं, भीती किती आहे. यांनी आता सांगितलं बिबटे आहे, वाघ आहे, रानडुकर आहे, यांची भीती कसं काय रात्री, आणि ते बी रात्री कधी येते काही कळत नाही, दिवसा कधी येते काही कळत नाही. दिवसा इतक्या वेळेला लोड शेडिंग राहती का दिवसा शेतकऱ्याला पाणी भरता येत नाही, इतकी अडचण आहे. आणि त्यातली त्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शाळेतल्या मुलांना शाळेतल्या मुलांना ज्या वेळेला लाईट पाहिजे संध्याकाळी त्या वेळेला ऐन वेळेला लाईट जाते संध्याकाळी, हा, आणि रात्री अकराला बाराला येते, कधी त्या मुलांनी अभ्यास करायचा शाळेतल्या, हा प्रश्न झालेला आहे. शेतकऱ्यांचे हाल तर आपण पाहतोच आहे, शेतकऱ्यांच्या सारखे हाल कोणाचे नाहीये. एमएससीबीने आता पेपरला मध्ये बातम्या आल्या त्या, सरकार म्हणतं आम्ही दिवसा लाईट देऊ, <coughs> वीज बिल माफ करू. अहो हे वीज बिल तर आहेच, मागं लागतातच आहे, पण दिवसा लाईट कधी देणार आहे? आम्हाला शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळेल पाहिजे. आता त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे, नाही तर आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. माझी इथल्या लोकप्रतिनिधींना नम्र विनंती आहे का आपण या ठिकाणी यामध्ये लक्ष घालून या शेतकऱ्यांना न्याय द्या, अन्याय होईल अशी कोणतीही गोष्ट करू नका. आणि या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा इथून पुढे लक्षात ठेवा, आम्हाला उग्र आंदोलन करायला लावू नका. आम्ही सगळे कोल्हे साहेबांचे शिष्य आहोत, आम्ही सगळे कोल्हे साहेबांचे चेले आहोत. आमचं जर एकदा डोकं फिरलं तर मग तुम्हाला कळेल काय हे कार्यकर्ते काय आहे ते, एवढं लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला विनंती करतो का आम्ही आता जे निवेदन देणार आहोत, आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या या एम एस सी बीच्या साहेबांनी तुम्हाला कुठं पाठवायचे वरपर्यंत, पार कुठं मंत्र्यापर्यंत पाठवा, मुख्यमंत्र्यापर्यंत पाठवा, कुठं पाठवा या पाठवा, परंतु आमचे हे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे एवढी मी विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो.
तालुक्यातून इथं सगळे लोक या ठिकाणी उपस्थित झाले, म्हणजे इथं काहीतरी आपल्याला अडचण असल्याशिवाय कोणी आलेलं नाही. काल सगळ्यांना कल्पना देण्यात आली की या ठिकाणी आपल्याला आपल्या खेडेगावामध्ये लोड शेडिंगचा प्रॉब्लेम आहे. कल्पना देण्यापेक्षा प्रत्येकाला ते माहिती, आणि या ठिकाणी एम एस सी बीच्या साहेबांना काल या ठिकाणी वेळ घेण्यात आली. तर वेळ घेण्यात आली, आज सकाळी त्यांनी दहा साडेदहाचा काहीतरी टायमिंग दिला आणि त्यानंतर अचानक काहीतरी फोन येतो की साहेबांना काम आहे, दुपारून बोलवायचं. म्हणजे इथं नेमकी कोणाचा फोन येतो, कुठून येतो, ही जनता नाही का? इथं प्रत्येकाला इथं शासकीय अधिकारी जरी असले ते लोकांचे सेवक आहे, आपले सेवक आहे. इथं काय ते आपले साहेब साहेब जरी असले ते आपले प्रश्न सोडवायला आहे. ते जर कुठून दबाव येऊन जर इथं लोकांची वेळ टाळून जर पुढं काहीतरी म्हणजे त्यांना काहीतरी ग्रुप मोडायचा आहे का? या ठिकाणी सगळे साडेदहाला दहाला इथं सगळे लोक उपलब्ध झाले होते. यांनी परत सांगितलं साहेब उपलब्ध नाही. आणि इथं लोड शेडिंगचा विषय म्हणजे असा आहे, आता माग गण गणेश उत्सव झाला, गणेश उत्सवामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आमच्या इकडे पाच वाजता अधिकारी आले. कुठंतरी लाईटीचं काम करायचं असल्यावर कुठं पूर्व कल्पना दिल्याशिवाय काम करत नाही कोणी. यांनी पाच वाजता रात्री पोल पाडून ठेवला आणि रात्र आम्हाला सांगते की आजची रात्र लाईट येणार नाही, तुम्ही ऍडजस्ट करा. गणेश उत्सवामध्ये रात्रभर लाईट बंद ठेवली, म्हणजे अशी परिस्थिती इथं चाललेली. बरं, लाईट बिलाच्या वेळेस डीपी बंद करत्या, मधूनच चला पाच पाच हजार भरा, दहा दहा हजार भरा तर डीपी चालू करू. या ठिकाणी खेडेगावामध्ये संध्याकाळी प्रत्येकाला लहान मुलं असतात, प्रत्येकाच्या घरी कोणाला अभ्यास असतो, रात्री लोक कांद्याला याला त्याला प्रत्येक शेती पिकांना पाणी भरायला जातात, त्या ठिकाणी त्यांना प्रत्येक प्रश्नांना सामोरे जावं लागतं. या ठिकाणी अधिकारी खुर्चीवर बसून इथून सगळं हे जमा करा, वसुली करा, ते येता का बघता का शेतकऱ्यांची प्रत्यक्षात काय आले. या ठिकाणी लोकप्रतिनिधी फक्त इकडून वरच्या योजना आणून सांगतात, लाईट बिल माफ केलं, एवढं केलं, असं झालं, शेतकऱ्यांना दिवसा फ्री, पण प्रत्यक्षामध्ये कोण पाहतं इथं? प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी कुठल्याही योजनेची अंमलबजावणी या ठिकाणी नाहीये. आणि या ठिकाणी एवढे लोक या ठिकाणी आले म्हणजे प्रत्येकाला काहीतरी त्या गोष्टीला सामोरे जात आहे ना, वेळात वेळ काढून प्रत्येकामागं काम आहे.
आपण या ठिकाणी एक आपण सर्व शेतकरी आणि शेतकरी जे आपल्या तालुक्यातील लाभधारक पूर्ण शेतकरी आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मित्रांनो, मागील पाच वर्षामध्ये आपल्याला लाईटची कुठलीही त्या ठिकाणी अडचण आली नाही, परंतु या पाच वर्षामध्ये या लाईटचा पूर्ण खेळ खंडोबा झालेला आहे आणि रात्रीची जी लाईट राहते ती सुद्धा फॉल्टी लाईट. यांचे एम एस सी बीला जर फोन केला तर यांचे एक्सचेंजचे नंबर ते ब-, बाजूला ठेवतात, फोन, फोन सुद्धा उचलत नाही. अशी परिस्थिती या ठिकाणी एम एस सी बीची झालेली आहे. वॉटर सप-, वॉटर सप्लायला सुद्धा त्या ठिकाणी टाक्या लोड होत नाही, लाभा-, लाभार्थ्यांना त्या ठिकाणी पाणी मिळत नाही. अशी परिस्थिती ग्रामपंचायतीचे, ग्रामपंचायतीच्या लाभार्थ्यांना सरपंचांनी त्या ठिकाणी काय उत्तर द्यायचं, अशी परिस्थिती या लाईटमुळं सर्व परिस्थिती अवघड या ठिकाणी झालेली आहे. मात्र या ठिकाणी लक्ष द्यायला कोणी या ठिकाणी तालुक्यामध्ये तयार नाही. हे काम तसं पाहायला गेलं तर हे आपल्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी हे काम इथून मागच हाताळायला पाहिजे होतं, कारण शेतकऱ्यांना रात्री बिबट्याचं त्या ठिकाणी भेव आणि त्या रात्री मोटर जर चालू करायला जायचं म्हणलं तर ती चालू होत नाही, लाईट जाती येते, असे जंगलामध्ये विहिरी आणि ती लाईट आपल्याला शेतकऱ्यांना एम एस सी बीनं किंवा सरकारनं या ठिकाणी दिवसा लाईट देण्याचं कबूल केलेलं होतं, परंतु आज कुठलाही त्या ठिकाणी त्याच्यावरती जाहीरनामा नाही, काहीच नाही. आत-, आतापर्यंत अशा परिस्थितीमध्ये सर्व शेतकरी त्या ठिकाणी हतबल झालेला आहे.
आणि दोन वाजले सकाळी दहा अकरा वाजताच सगळ्या लोकांच्या तालुक्यातील सर्व सरपंच असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन या महत्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी हे नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. परंतु जसं की आपण जाणतो का कोणाच तरी प्रेशर या सर्व सिस्टीमवर याच्यापूर्वी पण चालू झालेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज आम्हाला या ठिकाणी हे दोन वाजलेले आहे. दहा अकरा वाजताचं ठरलेले नियोजन आणि काय नाही साहेब, आम्हाला फक्त एक निवेदन तुम्हाला या ठिकाणी द्यायचं होतं. आणि आमच्या शेतकऱ्यांचा जर लोकप्रतिनिधी असतील किंवा कोणी असेल त्यांना जर एवढा धाक पडला असेल तर या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे लोकांनी जायचं कधी आणि या जिव्हाळ्याचे प्रश्न मांडायचे कधी? गेले पाच वर्षामध्ये आपण बघतोय नुसती जाहिरातबाजी चालली, नुसतं असं काही चाललं की या तालुक्यामध्ये कुठला प्रश्नच उरलेला नाहीये आणि हे कशा करता चाललेलं आहे? आणि जर सर्वसामान्य लोकांचे लाईटचे असतील, पाण्याचे असतील, विजेचे प्रश्न जर आपण सोडवणार नसाल आणि सगळं चाललेलं असेल अशा पद्धतीत जर आपल्याला या ठिकाणी वाटत असेल तर हे संपूर्ण या ठिकाणी उपस्थित झालेली हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या कोपरगाव तालुक्यातील सर्व सरपंच मंडळी या ठिकाणी आज आलेले आहे. आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, जेवढं आपल्याला वाटतं तेवढं आलबेल परिस्थिती या ठिकाणी राहिलेली नाहीये. लोड शेडिंगचा प्रश्न तर आहेच आहे, वेळोवेळी वीज खंडित व्हायचा प्रश्न असतो, त्याच्यानंतर प्री मान्सून मेंटेनन्सचा प्रश्न असतो. अनेक वेळा गावामध्ये वारा आणि लाईट ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये चालू होतं त्यावेळेला गावाच्या गाव या ठिकाणी अंधारामध्ये राहतात. आणि हे सगळं चालू असताना या ठिकाणी मागाशी ज्या वक्त्यांनी बोलले काही विस्तारीकरण योजना असेल किंवा जे आपण फुकट वीज द्यायच्या दिशेने चाललोय, पण विकत का होईना पण वेळेवर आपण वीज कधी देणार आहे आणि या महत्वाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ मिळणार आहे का नाही. आमच्या धारणगावामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात सांगतो, गेले दोन वर्षापासून एक वाडी वस्ती विस्तारित करणे एक अक्षय प्रकाश योजनेचं काम चालू झालं आहे. ते कुठल्याही प्रकारे पुढे सुरू झालेलं नाही. मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आमची म्हसोबानगर असेल, सोनार वस्ती असेल या एरियामध्ये राहते आणि आपण नुसते पोल उभे करून ठेवले. आणि एका बाजूने आपण सांगतो तीन हजार कोटी चार हजार कोटी या तालुक्यामध्ये जर आले असतील तर हे जो वीज पाणी आणि हे सगळे मूलभूत गरजा आहे या पूर्ण करण्याची जबाबदारी आपण घेणार आहात का नाही? या ठिकाणी मी आपल्याला नम्रपणे या ठिकाणी आवाहन करू इच्छितो आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या तालुक्यात त्यांचे सरपंच मंडळी आहे त्यांच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छितो, या परिस्थितीमध्ये आमच्या जिव्हाळ्याच्या आपल्या संदर्भात फक्त लाईटचा प्रश्न आहे, तालुक्यात प्रश्न अनेक आहे, पण आम्ही ज्या वेळेला आपल्या दारामध्ये येऊन बसलोय, आमच्या मागण्या मागण्या मागण्याकरता या ठिकाणी येऊन बसलोय, तर आम्हाला आमची एवढीच आपल्याला विनंती राहील की आपल्या संदर्भात असलेल्या विजेचा जो काही या ठिकाणी खेळखंडोबा चाललेला आहे याची सुधारणा लवकरात लवकर आपण जर केली नाही तर याच्या पुढे मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल आणि या पद्धतीचं आंदोलन आपण कधी पाहिलं नसेल, कारण हा सगळा आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. लाईट ही मूलभूत गरज बनलेली आहे. पिण्याचं पाणी आणि दळणवळणाच्या बऱ्याचशा गोष्टी या लाईटवर अवलंबून आहे. मी जास्त वेळ आपला न घेता आम्ही या निवेदन स्वरूपामध्ये आपल्याला आज निवेदन देतोय. आमच्या निवेदनाची आपण या ठिकाणी दखल घ्यावी आणि आमचे प्रश्न मार्गी लावे एवढीच माफक अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
मागं लोटा, इकडे मागं लोटा, म्हणजे सगळे फोटो येतीलच.
कोपरगाव तालुक्यातील संपूर्ण सरपंच यांच्या वतीने आज आता निवेदन प्राप्त झालेलं आहे. मागच्या चार दिवसापासून नियमित संध्याकाळचं E L R emergency load shedding तालुक्यात म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेली आहे आणि आपलं हे निवेदन आहे पॉझिटिव्हली आम्ही वरिष्ठ कार्यालयात पाठवू आणि याच्यावर लवकरात लवकर तोडगा निघेल अशी शक्यता आपल्याला आहे. बघूया कसं करता येईल.
शेतकऱ्यांना दोन वाजेला ट्रॅक्टर त्या ठिकाणी उभं राहावं लागलं असं त्यांनी आरोप केला आहे. काय सांगायचं, काय कारण?
नाही, मला आम्हाला माहीतच नव्हतं की आज येणार आहे म्हणून शेतकरी. मला कोणाचा फोन नाही किंवा मेसेज नाही. मला आपणचा फोन आला की मला वाटतं दहा वाजता फोन आला की आम्ही सगळेजण येतोय. मी म्हटलं मला मी साईडवर आहे, मला वेळ लागेल, मी साडेबारापर्यंत पोहोचतो आणि मी साडेबाराला डॉट इथे आलो.